नमस्कार मित्रांनो, सूरज चव्हाणची भूमिका असलेला झापुक झुपूक सिनेमा काहीच दिवसांपूर्वी रिलीज झाला. सिनेमाची बरीच हवा होती, पण या सिनेमाला हवं तसं यश मिळालं नाही. अपेक्षेपेक्षा सिनेमाने खूपच कमी कमाई केली. सूरज चव्हाणने बिग बॉस मराठी पाच जिंकल्यानंतर त्याच्या फॅन फॉलोईंगमध्येही खूपच वाढ झाली होती, पण सूरजचे हेच चाहते सिनेमा पाहायला थिएटर्समध्ये गेल्याचं तितकं दिसलं नाही. या सर्व गोष्टींवरच आता सूरजची खास मैत्रीण आणि कोकण हार्टेड गर्ल अर्थातच अंकिता वालावलकर हिने तिचं स्पष्ट मत व्यक्त केलं आहे. अमृता राव यांना दिलेल्या मुलाखतीत अंकिताला याविषयी प्रश्न विचारण्यात आला. सूरज चव्हाणचे खूपच फॅन्स आहेत, बिग बॉसमुळे त्याचे फॅन्स आणखीन वाढले आहेत, तरीही त्याच्या चित्रपटाला अपयश का येतंय, का लोक जात नाहीयेत थिएटर्समध्ये? या प्रश्नाचं उत्तर देताना अंकिता म्हणाली की आता जसं तुम्ही म्हणालात की सूरजच्या पिक्चरला जास्त लोक आली नाहीत, त्याचं कारण पण हेच आहे की त्याचे फॅन फॉलोविंग जे आहेत ते जास्तीत जास्त गावाकडची लोकं किंवा तशी लोकं आहेत, त्यामुळे त्या लोकांना थिएटरपर्यंत आणणं हे महाकठीण गोष्ट आहे. कितीही फिल्म्स तुम्ही प्रमोट करा, पण अशी लोकं चित्रपटगृहाकडे वळत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे आपण गरीब आहोत म्हणजे सगळेजण आपल्याला छान म्हणतील, सिंपत्ती मिळेल असं झालंय. सूरज लोकप्रिय झाला त्याचं कारण तसं होतं, वातावरण तसं होतं, तो एक मुलगा लोकांना आवडला, त्याचा निरागसपणा लोकांना आवडला. एक सूरज झाला तसे दहा सूरज होऊ शकत नाहीत, हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे, असे अंकिता म्हणाली. तर तुम्ही सूरजचा झापुक झुपूक चित्रपट पाहिलायत का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.